गेल्या काही दिवसामध्ये घेतलेली आहे. अतिशय मोजका काळ हा आपल्या सर्वांना निवडणुकीमध्ये मिळतो. त्याचं मुख्य कारण असं आहे की इतर लोकांना जेवढा काळ मिळाला त्याच्या निम्मेच काळ मला मिळाला. कारण आमच्याकडे बीजेपीने सुद्धा ही सीट मागितलेली होती, शिवसेनेने सुद्धा ही सीट मागितलेली होती. त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये कोऑर्डिनेशन लवकर होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रचाराला खूप कमी वेळ मिळाला. हे असं असताना सुद्धा जो कमी वेळ मिळाला त्याच्यामध्ये तुम्ही एवढा प्रचार केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. खरं तर माझी ज्यावेळेला स्वतःची विधानसभेची इलेक्शन असते त्याला सावंतवाडी शहरातल्या जवळजवळ प्रत्येक भागामध्ये मी मिटिंग, लहान लहान पॉकेट्समध्ये या ठिकाणी सगळ्यांनी चार किंवा पाच मिटिंग घेतल्या असतात, त्यासुद्धा ठराविक भागात आणि जवळजवळ पंधरा वीस तरी मिटिंग होतात. आणि मी ही लोक मला अपेक्षा नसते, सावंतवाडी तर माझ्या मागे ठामपणे होतीच असं, मी खूप त्यांच्या श्रेय द्यावा अशी त्यांची अपेक्षा नसते, परंतु तरी पण मला मला भेटण्याची संधी ही त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने मिळेल म्हणून मी सावंतवाडीच्या प्रत्येक भागामध्ये जात असतो किंवा प्रत्येक गावामध्ये मी जातो. असं कधीही झालेलं नाही मी गावामध्ये गेलो नाही. त्या खेपेला पहिल्यांदाच असं झालं की मी पंचायत समिती निहाय मिटिंग्स घेतल्या आणि यावेळीची लढाई अशासाठी सुद्धा महत्वाची होती की अनेक उमेदवार हे तिथून तिथं तिथून तिथं असं सातत्याने ज्या उड्या मारत होते त्या उड्या नेमक्या कळत नव्हत्या कुठल्या दिशेने जात आहे. काही लोक म्हणजे आपल्याला पटणार नाही की काही लोकांना फडणवीस साहेबांचा फोन म्हणजे फडणवीस साहेबांचा फोन कधी आयुष्यात येऊच शकत नाही. त्यांचं माझ्यावर फार प्रेम आहे, मी सांगितलं करा म्हणून फोन, नाहीतर कसला फोन. तसल्या लोकांना कधी फोन सुद्धा येत नाही. त्यांच्या ज्यावेळेला कंप्लेंट जातात गृहमंत्र्यांकडे त्यावेळेला त्यांच्या संदर्भात काय ऍक्शन घ्यायची हे ते निर्णय घेतात. आणि त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं असेल की हे जो दोन उमेदवार होते त्याच्यापैकी एकावर मनी लॉन्ड्रिंगची केस होती सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेची, त्याच्यामध्ये काय ऍक्शन झाली नाही. दुसऱ्याच्या याच्यावर जमिनी हडप केलेल्याच्या केसेस होत्या, त्याच्यावर काय झालं नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की हे त्यांना चांगलं कवच होतं. बरोबर. सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की वाईट लोकांना असलेलं कवच ह्या निवडणुकीच्या रिझल्टनंतर कळून निवडणूक वाईट लोकांना त्याची शिक्षा द्यायलाच लागते आणि ती शिक्षा मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी मी नेहमी लढत असतो. आणि म्हणून मी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण अनेक चांगले लोक आपल्यामध्ये आले, की बाळासाहेब आपल्यामध्ये आले, बरोबर, आणि माझ्याबद्दल दोन फरक राहिले, बरोबर राहिले, आणि एक राहिले अर्चना घारे बरोबर राहिले, माझ्याबद्दल चार बरोबर. सूरज परब होते, एक विद्या परब होते आणि एक आमचे मनीष दळवी, ते दळवी होते आणि कुठे एक फरक नाही. हे तीन परब आणि दोघांना तिघं खूपच लहान होते.
एकदा संधीने दोघांना हरवलं. परंतु मी तुम्हाला सांगतो की प्रेम हे प्रेम असतं. शक्ती घ्यायची पक्षापासून आणि पक्षाच्या विरोधातच काम करायचं हे अतिशय गरजेचं. त्याच्यामुळे अतिशय कठीण लढाई होती. त्याच्यामध्ये आदरणीय पालकमंत्री, आदरणीय फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आदरणीय नारायण राणे साहेब यांचा खूप मोठा रोल होता. आदरणीय मुख्यमंत्र्यांचा खूप रोल होता माझ्या विजयामध्ये. कारण माझ्याविरुद्ध एकच ॲलिगेशन कोणीही करू शकतो की मी जास्त वेळ आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येत नाही. आता आज नवी मतदान झाले, लगेच मला नॅशनल प्रेसने बघितलं, तुम्ही येऊन सुद्धा की ताबडतोब तुम्ही माझ्याकडे एवढं काम केलं, ताबडतोब भेटायला पाहिजे, ताबडतोब पेढे पेढे काहीतरी द्यायला पाहिजे. जिंकल्यानंतर पेढे द्या, पण आज तू त्यांना काय हरकत नाही. तर नंदू आहे ना सगळ्या
पेढे वाटले.
मला तर सगळे त्यांना
पेढे मिळाला. पेढे वाटले वाटले.
देवाचे सगळे पेढे एकत्र करून ठेवा. ज्यांनी भेट केली सगळ्यांना वाटा म्हणून. तर मला परतीचा भाग आणि मी जास्त गमत मला माझी वाटणार नाही एक एक तास दोन तास दीड तास रागावलेले असतात. रागावलेलं थोडीशी गंमत केली की मग थोडा तर मला दोन सांगायचं आपला विजय हा सावंतवाडीच्या संस्कृतीचा विजय, सावंतवाडीची संस्कृती. आणि म्हणून मला हे सांगायचं, मला युवराजांचा सुद्धा आभार मानायचा, त्यांनी दिवस रात्र यायचे आणि प्रवीणचे आभार मानले, त्यांनी दिवस रात्र जसं मी यांना man of the match Sawantwadi पण दिली, तसंच वेंगुर्ल्याचे man of the match Piyush Padvi, बरोबर. आणि एक हाती माझं इलेक्शन सांभाळलं. मी वेंगुर्ला शहरामध्ये सुद्धा एकदाही जाऊ शकलो नाही. सावंतवाडी शहरामध्ये तर चार पाच मिटिंग होत्या, वेंगुर्ल्यामध्ये फक्त मी एक मिटिंग घेतली, बाकी मी जाऊ शकतो. बाकी बाजारपेठेत वगैरे मी फिरतच असतो, हे सगळी लोक माझ्या जवळ असतात. परंतु असे सहकारी नव्याने वेगवेगळे करतात हे फार नवीन गोष्टी. मागच्या आले असते तर तुम्हाला एक आमदार म्हणून सगळं मी त्यांना कबूल केलं केलं होतं. कुठल्या तरी चूक करायची असा तुझा हा कंडिशनल आहे, व्यवस्थित काम केले पाहिजे. तर मी काय आता मग मी एकच मी आमदार म्हणून का उभा, मी खरं लोकसभेला जातो. खूप काळ आपण एका पदावर काम करणं योग्य नसतं. लोकसभेचं इझिली मला तिकीट मिळालं. राणे साहेब त्यावेळेला लोकसभेसाठी इंटरेस्टेड नव्हते, त्या आमचं इंटरेस्टेड नव्हतं. मी दुसरा ऑप्शन नव्हता सिंधुदुर्गसाठी ॲटलिस्ट की आपण जर कोणी इच्छुक असतील तर खूप लोक इच्छुक नव्हते. परंतु हे विशेषतः मी राजन तेलींसाठी सांगतो की राजन तेलींची आणि आमची मिटिंग झाली.
बीजेपीचे अध्यक्ष होते त्याला, आणि त्याला त्यांनी त्याला काय सांगितलं, जर लोकसभेसाठी दीपक केसरकर गेले तरच आम्ही तुझ्यावरती विधानसभेत विचार करू शकतो. पण आपण मुलांना एक संगीत भाग्य नव्हतं ते समजत होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ते खूपच भांडवल केलं आणि मी ठरवलं एवढा वेळा पडतोय, एक वेळा पडणार, दोन वेळा पडणार, तीन वेळा पडणार, चार वेळा, ते फक्त आमदारकीचं म्हणत नाही, तर जिल्हा परिषद, जिल्हा परिषद माझ्यावर बोलणार तर म्हटलं याला पडला एकदा याला ते काय, हे जे सगळी लोक एकत्र झाले हे म्हणजे अख्खी कार्यकारिणी. आम तुम्ही अजिबात लोकसभेत उभं राहायचं नाही, मला अजिबात कोणी सांगितलं बीजेपीने, आमच्या कार्यकर्त्यांनी नाही, म्हणजे कोणालाच माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. तर अशा तऱ्हेचा तो मनुष्य आहे की तो मनुष्य बीजेपीला मान्य नाही, तो मनुष्य शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. त्याच्यामुळे बघा तुम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष फिरताना दिसले का, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष फिरताना दिसले का? ते सगळे लोक नाराज होते. ते म्हणून ते आम्ही एवढे पॉवरफुल उमेदवार असताना हा कुठला पडेल उमेदवार म्हणून आमच्याकडे दिला, तर त्यांचं मत त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की ते बोर्ड लावायचे आता बंद करा, रात्रीच्या काळात बिचारे फोन लावतात, मग माझ्या विरुद्ध बोर्ड लावतात, मला त्याची उत्तरं द्यायला लागतात. चांगल्या माणसाची उत्तरं दिली की पाहिजे, त्या लोक लहान लहान मुलांची उत्तरं आम्ही काय द्यायची, त्यांना कळत नाही ती काय चिपीला जाऊन बोर्ड लावला, तुम्ही इथं काय केलं, तर मी त्या चिपीमध्ये त्याच्यामध्ये खाडी ते त्या तारकर्ली, त्या तारकर्लीच्या खाडीमध्ये मी चार हाऊस बोट मंजूर केले, दोन हॉपर हॉपर बोट केले, आणि मुख्य म्हणजे इथल्या एकूण चाळीस कुटुंबांची मी छोटी छोटी हॉटेलं मंजूर केली. या माणसाला गरिबांची किंमत कळणार नाही, गरिबांचं दुःख कळणार नाही. त्या लोकांना फक्त टेंडर्स माहिती असतात, त्या लोकांना फक्त त्या ठिकाणी आपलं काय म्हणतात त्याला बॉडीगार्ड असतात त्यांना, बाउन्सर, यांच्या बाउन्सरला सुद्धा लोक मारतात. बाउन्सर त्या दिवशी त्यांना ओरडल्या, धडाधड मारतात. तर काही लोकांना तर त्या ठिकाणी मी आता नावं सांगितलं नाही, परंतु सेंटर हॉटेलमध्ये म्हणजे अधिक काय असतात असं त्यांची गंमत आहे. काय थांबणार आहे की नाही हसायचं? काही लोकांना तर समोर बसून मारलेलं त्यांच्या तर ते कोण सांगितलं त्या लोकांना मार खायची सवय असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो आता खरा डेंजर पिरियड सुरू झालं तर काय रिझल्ट होईल तेवढंच, परंतु पैसे परत द्यायला द्यायला लागतील की नाही, त्यातून त्याचे पैसे आहेत आता ते पैसे करण्यासाठी नागार्जुनचे पैसे आम्ही थोडंसं केलं, सांगितलं होतं तुम्हाला कपिल देवचे पैसे नाही गेले तर काय करणार सांगा? क्रिकेटच्या बॅटने मारणार, बरोबर नाही? त्यांनी माझ्याकडे पैसे नाही दिले तर लुंगी आधी नेसवणार, नंतर लुंगी डान्स करायला लागणार. तर त्यांनी तर जपून राहिलं पाहिजे. आमचं काय नसतं, आम्ही असेच घेतो असे. माझ्याबरोबर बाउन्सर नाही, मला वाईट कॅटेगरीची सिक्युरिटी आहे, पण मला कधी आजूबाजूला पोलीस स्टेशनला तुम्ही बघितलं त्यांनी एकटा जातो गर्दीमध्ये, असाच ट्रॅव्हल करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ठीक आहे, ही सावंतवाडी बाउन्सर ही सावंतवाडी, आजूबाजूला बॉडीगार्ड ठेवणे ही सावंतवाडी, सावंतवाडी ही प्रेमाची लोकांना आपली मानेच तुमच्या. जर तुम्ही रिझल्ट बघा की तुमचं प्रेम जे आहे ते प्रेम तुमची निष्ठा दिसते आणि ते महाराष्ट्राची जनता बघेल.